आंतरराष्ट्रीय लोककला संशोधक डॉक्टर गणेश चंदनशिवे हे राष्ट्रीय नाट्य विद्यालयात महाराष्ट्रातील अस्सल रांगडा तमाशाविषयक प्रशिक्षण देतील.
नाट्यशास्त्राचं प्रशिक्षण देणारी देशातील सर्वोच्च संस्था अर्थात नवी दिल्ली येथील नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये विद्यार्थ्यांना लावणीचं प्रशिक्षण देण्याचा बहुमान नाट्यसंगीत अकादमीचा उस्ताद बिस्मिल्ला खान युवारत्न पुरस्कार प्राप्त लावणी सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर यांना मिळाला आहे. पंधरा दिवस विविध राज्यातील चाळीस विद्यार्थी विद्यार्थिनींना त्या लावणीचं प्रशिक्षण देणार आहेत. राष्ट्रीय नाट्य विद्यालय नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा या संस्थेनं मराठी, हिंदीबरोबरच इतर विविध भाषेतील नामवंत कलाकारांना घडवलंय. कलाकार बनवण्याची फॅक्टरी म्हणून या संस्थेकडे पाहिलं जातं. देशभरातील विविध राज्यातून शेकडो विद्यार्थी इथं कलाकार बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून प्रशिक्षण घेत असतात. या संस्थेच्या वतीनं महाराष्ट्राचा अस्सल रांगडा तमाशा शिकवला जात असून आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त लोककला संशोधक तथा मुंबई विद्यापीठ लोककला अकादमीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे ही जबाबदारी पार पाडत आहेत. तमाशा प्रशिक्षण शिबिरांतर्गत येणाऱ्या लावणी या पारंपरिक नृत्य प्रकाराचं प्रशिक्षण मोडनिंब जिल्हा सोलापूर येथील नंदा प्रमिला संगीता लोदगेकर पार्टीच्या प्रमिला लोदगेकर यांच्याकडून देण्यात येत असून विद्यार्थ्यांकडूनही त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पंधरा दिवस चालणाऱ्या लावणी प्रशिक्षण शिबिरासाठी चाळीस विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला आहे. कलाकारांना अगदी घुंगरू बांधण्यापासून ते पोशाखाच्या मूळ पद्धती, लावणी, गायन, मूळ तमाशातील नृत्य प्रकार, ढोलकी, तुणतुणं, मंजिरा इत्यादी विशिष्ट वाद्यासंबंधीचं प्रशिक्षण देण्याबरोबरच गण, गवळण, बतावणी, लावणी याचंही प्रशिक्षण देण्यात येत आहे. प्रशिक्षण झाल्यानंतर चार मे रोजी सर्व कलाकार रंगमंचावर आपली कला सादर करणार आहेत.